नई जिंदगी येथे करंट लागून महिलेचा मृत्यू, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गर्दी. पाण्याच्या नळाला मोटार लावताना करंट लागून चाळीस वर्षीय महिलेचा मृत्यू झाल्याचे धक्कादायक घटना सोलापुरातील नई जिंदगी भागातील शिवगंगा नगरात गुरुवारी दुपारी घडली. तस्लीम मेहबूब शेख असे त्या मरण पावलेल्या महिलेचे नाव आहे. सोलापूरमध्ये आठ दिवसाला एकदा पाणी येते, त्यामुळे जेव्हा पाणी येते तेव्हा बरेच नागरिक कमी दाबाने पाणी येत असल्याने आपल्या नळाला विजेचे मोटर लावून पाणी ओढतात. सोलापुरात मोटर लावताना विजेचे करंट लागून अनेकांचा मृत्यू झाल्याच्या घटना यापूर्वी घडल्या आहेत. मंगळवारी लोकसभेचे मतदान संपले आणि गुरुवारी लगेच ही घटना घडली, त्यामुळे नई जिंदगी भागात हळहळ व्यक्त करण्यात आली. घटनेची माहिती मिळताच या भागाचे माजी नगरसेवक बाबा मिस्त्री, रफिक इनामदार या तातडीने सिव्हिल हॉस्पिटलमध्ये भेट दिली आहे. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नातेवाईकांची गर्दी झाली आहे.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एस बी न्यूज चॅनलला लाईक करा, Share करा, Subscribe करा.